एखाद्या पोरग्याच्या बापाला काय गडबड आहे, तो म्हणते आलते आपल्या गड्याला पाहायला पाहुणे, आलेच नाही टापा हाणू नको. आपली क्वालिटी काय लायकी जे सगळे पाहिजे. अरे service to man is service to God. चालत्या बोलत्या माणसाची सेवा म्हणजे देवाची सेवा आहे. आणि आमच्या नालायक वागण्यानं जर आमचे मायबाप लढत असतील, कुठेही राहिलो आम्ही तर सुखी नाही राहू शकत, कुठेही राहतो. आणि आज महाराज 75% लोक अशी परिस्थिती झाली, आज समोरच्या घरात ही परिस्थिती झाली, उद्या आपल्या घरात यायला टाइम लागत नाही. आज जर महाराष्ट्रातल्या प्रत्येक आईनं शाळेत जाताना आपल्या मुलीचा मोबाईल घरी ठेवून घेतला, महाराष्ट्रातले 75% लफडे आज बंद होतात. इथून सांगतो, प्रत्येक बापानं 7:30च्या नंतर जर आपला पोरे हवे रोडनं नाही हिंडू दिला हॉटेलावर ढाब्या ढुब्यावर, महाराष्ट्रातली 75% गुन्हेगारी आज कमी होती. जेवढ्या मुलीच्या अंगात कपडे कमी तेवढे तिचे दात पाडून टाकले पाहिजे. हसली की भोगडी. जेवढा पोऱ्या उशिरा घरी दारू पिऊन तेवढा बापानं लाईट बंद करून कपडे काढून भीतीने फेकून मारला पाहिजे. त्याला सांगलं पाहिजे, नालायका मी पाणी मारून कापूस शिकला आणि तू पाणी टाकून पितो. एमपीचा ट्रक आमच्या रोडनं जाते, रस्त्याच्या बाजूने थांबते, चुलीवर भात खाते, निघून जाते. 8 महिने गुजरातमधून लोक येतात बोर मारायला आमच्या भागात, चुलीवर भात शिजून खातात. 8 महिने हार्वेस्टर घेऊन पंजाबमधून लोक गहू काढायले, तूर काढायले, सोयाबीन काढायला येतात. 3 दगडाची चूल आहे, पंपावर मुक्काम आहे, हा भात खातात, पैसा कमवतात. आणि आमचे 25% पोरं संध्याकाळी घरी जेवत नाही. कुठे जेवतात? हॉटेलावर, धाब्या ढुब्यावर. आणि तो आचार्य असा वाढते त्याले, भाजी द्या भाऊ. त्याचा शेंबूड पडला तरी हा म्हणते निंबू पिऊ, निंबू पिऊ. पैसे देऊन शेंबूड खातो तू, त्याच्यापेक्षा घरीच खाय ना लहान लेकराचा, ताजा आहे आणि फुकट. आणि हेकनं पोरग म्हणते मला गोरी बायको पाहिजे. हेकनं अरे द्यायला काही नाही, पण तुला दिसली पाहिजे ना दादा. तू जिलबीकडे पाहून भजे मागतो काय गोरी बायको सांगतो. बायको कशी पाहिजे तर गोरी पाहिजे म्हणते, हॉटेलवर खाते गड्याचे हातचं. मग तुले जर पहिलेच गडी पाहिजे होता, तुला बायको केली कशाने? त्याला जाणतात या घरी भाकरी करायला, कशाने दुसऱ्याची लेक बाय गुतून मारली. हा सगळ्याला हात जोडून विनंती आहे, गरीब आले पोरी द्या, कष्ट करणाऱ्याले पोरी द्या, मजूर आले पोरी द्या, शेतकऱ्याले पोरी द्या, धंदेवाईक लोकांले पोरी द्या, हा टाळ करायले, माळ करायले, हा वार करायले पोरी द्या, मजूराले पोरी द्या, पण अति लखपत्याले व्यसनी लोकांना मुली देऊ नका. यावर तुमचं मत काय? 75% सुशिक्षित संध्याकाळी दारू पितात.